नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच पुणे महानगरपालिकेची जी एक्झाम आहे त्याची डेट जी आहे ती डिस्प्ले झालेली आहे. ही जी परीक्षा आहे याची जाहिरात खूप दिवसापूर्वी आली होती, म्हणजे 1.5 वर्षापासूनचा आजचा हा प्रवास आता फायनल आलेला आहे की मध्येच जागा आल्या, परत जागा ऍड झाल्या, परत नव्याने फॉर्म भरायला संधी दिली, परत एक्झामची डेट डिक्लेअर झाली. म्हणजे मे बी मला वाटतंय शेवटची जी डेट डिक्लेअर झाली होती ती 1 डिसेंबर 2025 ला तुमची एक्झाम होणार होती. त्यानंतर बरेच अडथळे आले, काहींना खाजगी सेंटर देण्यात आले किंवा त्याचबरोबर 400-400 500-500 किलोमीटरचे सेंटर हे विद्यार्थ्यांना देण्यात आले आणि काही एक्झाम सुद्धा त्या पिरियडमध्ये होत्या आणि विद्यार्थ्यांनी त्यासाठी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचा परिणाम म्हणून जी तुमची एक्झाम आहे ते पुढे गेली होती. फायनली त्या एक्झामची डेट आलेली आहे, फायनली त्या एक्झामची डेट आलेली आहे. म्हणजे जे विद्यार्थी 1.5 वर्षापासून या परीक्षेची वाट बघत आहेत, फायनली त्यांना आता ही परीक्षा जी आहे ती देता येणार आहे. खूप अडथळे आले या परीक्षेला, पण आता फायनली ही परीक्षा होत आहे आणि निश्चितच आता यावेळेस काही अडथळा येणार नाही याचीच काळजी घेऊन ही आता परीक्षा ते लोक काय करत असतील, कंडक्ट करत असतील. तर थोडक्यात ही परीक्षा कधी होणार आहे, आता शेवटच्या आठवड्यामध्ये अभ्यास कसा केला पाहिजे, कारण का सर्वात महत्वाचा जो वेळ असतो हा शेवटचा वीक असतो. शेवटच्या वीक मध्ये बऱ्याच मुलांना प्रेशर येत असतो आणि ह्या प्रेशरच्या याच्या खाली मुलांचा अभ्यास हा होत नाही आणि त्याचा परिणाम हा आपल्या कटऑफवर होत असतो. बरेच विद्यार्थी कटऑफच्या जवळ असतात, लय लय तर आपण 4 ते 5 मार्कांनी कटऑफ पेक्षा आपण मागे असतो आणि हा जो प्रेशर आहे शेवटच्या आठवड्याचा, तो प्रेशर बऱ्याच जणांना हँडल झालेला नसतो, त्यामुळे बऱ्याच जणांचे स्कोअर हे काय असतात, कमी असतात. आता परीक्षा काही नवीन नाहीये, परीक्षा ही नवीन नाही आहे, बऱ्याच मुलांचा याच्याबद्दलचा अभ्यास झालेला आहे. गेली 2-2 3-3 वर्ष तुम्ही या परीक्षेची तयारी करत आहात. तुम्हाला TCS pattern माहिती आहे, तुम्हाला IBPS pattern माहिती आहे. 2023 ला ज्यावेळेस हा टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल याचा अभ्यास कसा केला पाहिजे, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. थोडक्यात अपडेट घेऊयात, काय अपडेट आहे बघा. लक्षात घ्या की तुमची कनिष्ठ अभियंता वर्ग सी ची जी पोस्ट आहे, एकूण पद जी आहेत 169 पदांची ही जाहिरात आहे, 69 पदांची. याची परीक्षा होणार होती 1 डिसेंबर 2025 ला याची परीक्षा पार पडणार होती, पण काही अडथळे आले आणि त्या अडथळ्याचा परिणाम म्हणून ही परीक्षा पुढे गेली होती. बऱ्याच जणांचं विद्यार्थ्यांचा ज्या ज्यावेळेस युट्यूब लाईव्ह असायचं त्या त्यावेळेस विद्यार्थ्यांची मागणी होती की सर परीक्षा कधी होणार, काय होणार, तर अंतिम त्याची तारीख आलेली आहे. आता लक्षात घ्या, याची तारीख दिलेली आहे 25 जानेवारी 2026, म्हणजे पुढच्या आठवड्यापासून याचे पेपर चालू होणार आहेत. याचे हॉल तिकीट सुद्धा जनरेट झालेले आहेत, याचे हॉल तिकीट सुद्धा आलेले आहेत. तर ती जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला याचे काय रे जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला डाउनलोड करता येतील. म्हणजे एक आठवडा आधीच तुम्हाला आता याचे हॉल तिकीट मिळणार आहेत. तुमचे जे सेंटर आहे ते सेंटर सुद्धा तुम्हाला आता समजणार आहेत. त्यामुळे आता हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही तुमचे जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करू शकता. म्हणजे फायनली तुमची जी एक्झाम आहे ती आता 25 जानेवारी 2026 ला ही तुमची जी एक्झाम आहे ती पार पडत आहे. ही तुमची एक्झाम जी आहे ती पार पडत आहे. लक्षात घ्या, त्यांनी दिलेलं आहे हॉल तिकीटच्या बाबत 26/1 ते तुम्हाला 25/1 याच्या दरम्यान तुम्हाला काय करायचे आहे, तुमचे हॉल तिकीट जे आहेत ते हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत. हॉल तिकीट तुम्हाला काय करायचे आहेत, डाउनलोड करायचे आहेत. आणि परीक्षेची डेट जी आलेली आहे ती 25 जानेवारी ही परीक्षेची डेट आलेली आहे. 25 जानेवारी ही परीक्षेची डेट आलेली आहे. जर आता शेवटचा आठवडा आहे, मग या 7 दिवसात किंवा या 9 दिवसात, 9 दिवस राहिलेले आहेत. आज मला वाटतं मे बी तारीख आहे 17 आणि पुढचे 5 म्हणजे 8च दिवस, जास्तीत जास्त आठवडा राहिलेला आहे. तर या आठवड्यात काय केलं पाहिजे, तर लक्षात घ्या, या आठवड्यामध्ये करताना अभ्यास 2 पार्ट मध्ये तुम्ही अभ्यास करा, एक टेक्निकल आणि दुसरा नॉन टेक्निकल. एक टेक्निकल आणि दुसरा नॉन टेक्निकल या घटकाचा अभ्यास करायचा आहे. जर नॉन टेक्निकलच्या बाबत तुम्हाला बऱ्याच जणांना अडचणी असतात, बऱ्याच जणांचं मराठी असेल, इंग्लिश असेल, ॲप्टिट्यूड रिझनिंग असेल, जीएस असेल, हे थोडेसे वीक असतात. टेक्निकल मध्ये तुम्ही चांगले असतात. टेक्निकलचे तुमचे 13 ते 14 सब्जेक्ट आहेत. या 13 ते 14 सब्जेक्ट मध्ये जे टेक्निकलचे सब्जेक्ट तुमचे चांगले आहेत ते आता रिवाइज करण्याचा प्रयत्न करा. जे थोडेसे हार्ड आहेत त्याच्याकडे आता जास्त लक्ष देऊ नका, पण जे झालंय, जे तुमचं व्यवस्थित आहे त्याची जास्तीत जास्त रिवाइज करा. कारण का आपला पेपर जो आहे तो MCQ type paper आहे आणि या MCQ type पेपरमध्ये तिथे आपल्याला जास्तीत जास्त गोष्टी लगेच क्लिक होणं गरजेचं असतं, लगेच क्लिक होणं गरजेचं असतं. त्यामुळे आता जे गोष्टी तुम्हाला परफेक्ट येत आहेत त्या गोष्टींची तुम्ही आता रिव्हिजन करायला पाहिजे. आता नव्याने काय गोष्टी करत बसू नका. ज्या गोष्टी तुमच्या परफेक्ट आहेत त्या गोष्टींची तुम्ही आता रिव्हिजन केली पाहिजे टेक्निकलच्या बाबतीत. नॉन टेक्निकलच्या बाबतीत सुद्धा मी तुम्हाला सांगतो की तुम्ही रिव्हिजनच करा. मग त्यामध्ये मराठी असेल, इंग्लिश असेल, जीएस असेल किंवा ॲप्टिट्यूड रिझनिंग असेल, तर याच्या बाबतीतली तुम्ही आता काय केली पाहिजे, तर प्रॅक्टिस केली पाहिजे, सॉरी रिव्हिजन केली पाहिजे आणि टेस्ट पेपरवर जास्तीत जास्त टेस्ट पेपर सोडवा. आता जास्तीत जास्त टेस्ट पेपर सोडवायची गरज आहे. जास्तीत जास्त टेस्ट पेपर जे आहे, जास्तीत जास्त टेस्ट पेपर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जास्तीत जास्त टेस्टचे पेपर जे आहेत ते तुम्ही जास्तीत जास्त टेस्टचे पेपर सोडवा. लक्षात, या शेवटच्या 9 दिवसामध्ये अभ्यास करण्यापेक्षा मी जास्तीत जास्त MCQ question कसे सोडवेल, जास्तीत जास्त MCQ question सोडवा. मग ते टेक्निकल असतील, नॉन टेक्निकल असतील, याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. ॲप्टिट्यूड रिझनिंगची प्रॅक्टिस करा.
ॲप्टिट्यूड रिझनिंग मध्ये प्रॅक्टिस करताना जे घटकांना तुम्हाला वेळ लागतो, उदाहरणार्थ ब्लड रिलेशन असेल, त्यानंतर पझल्स असेल, सिटिंग अरेंजमेंट असेल, त्याचबरोबर डायरेक्शन असेल, जे मोठे मोठे चॅप्टर आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला वेळ लागतो त्याचा सराव करा. त्याचा सराव जर एका आठवड्यामध्ये तुम्ही त्याचा सराव केला तर बरोबर एक्झामला त्या सरावाच्या गोष्टी तुम्हाला तिथं क्लिक होतील आणि तुम्हाला कमी वेळामध्ये हे ॲप्टिट्यूड रिझनिंगचे प्रश्न जे आहेत ते सोडवता येतील. आता शेवटच्या आठवड्यामध्ये ॲप्टिट्यूड रिझनिंग मध्ये काय केलं पाहिजे की जे मोठे मोठे प्रश्न आहेत त्यांचा आत्ता सराव करणं गरजेचं आहे. आपण डायरेक्ट परीक्षेला सोडवायला घेतो, त्यामुळे आपल्याला आपण आधीच प्रेशर खाली असतो, पॅनिक होऊन जातो. त्यामुळे आता तुम्ही काय केलं पाहिजे की जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव तुम्ही इथं केलेला असला पाहिजे. मराठीचं थोडंसं सोपं आहे, इंग्लिश सोपं आहे. जीएसच्या बाबतीत आता जास्त काही करू नका, जे झालंय त्याचं रिव्हिजन करा, नव्याने गोष्टी वाचत बसू नका. आणि ॲप्टिट्यूड रिझनिंगच्या बाबतीत सुद्धा लक्षात घ्या की जे टॉपिक आता अवघड आहे त्याच टॉपिकवर फोकस करा. अवघड प्लस ज्यांना तुम्हाला वेळ लागतो अशाच टॉपिकची तुम्ही काय करा आता प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. अशाच टॉपिकची तुम्ही प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. टेक्निकलच्या बाबतीत सुद्धा सांगितलं, जास्तीत जास्त रिव्हिजन करा, जास्तीत जास्त MCQ question जे आहेत तुम्ही आता या 7 दिवसामध्ये तुम्ही केले पाहिजेत. तुम्ही नव्याने काहीही गोष्टींचा अभ्यास करू नका, नव्याने काहीही गोष्टींचा तुम्ही अभ्यास करू नका. तर याच गोष्टी तुम्ही आता करणं गरजेचं आहे. तर त्याचबरोबर लक्षात घ्या की आपले सोमवारपासून आपलं महासराव तुमच्या महासराव आम्ही घेऊन येत आहोत पुणे PMCच्या अनुषंगाने. आपण प्रत्येक एक्झामच्या आधी असे एक महासराव आपण घेऊन येत असतो. त्याचबरोबर आता सोमवारपासून आपण हा महासराव तुमच्यासाठी घेऊन येत आहे, ज्याच्यामध्ये टेक्निकल प्लस नॉन टेक्निकलचे MCQ जे असणार आहेत ते आपण सोमवारपासून तुमच्यासाठी हा महासराव आपण तुमच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलवर घेऊन येत आहोत, युट्यूब चॅनलवर घेऊन येत आहोत. तत्पूर्वी लक्षात घ्या की सिव्हिल इंजिनिअरिंगची टेस्ट सिरीज जी आहे, मी तुम्हाला आता सांगितलं की तुम्ही जास्तीत जास्त टेस्ट सोडवणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त MCQ सोडवणं गरजेचं आहे. तर यासाठी जी टेस्ट सिरीज आहे 30 टेस्ट आहेत, लक्षात घ्या 30 टेस्ट आहेत. या टेस्टमध्ये काय असणार आहे, आतापर्यंत झालेले TCS पॅटर्नचे प्रश्न असणार आहेत, टेस्ट पेपर फॉर्मॅटमध्ये असणार आहे, IMP for new स्टुडंटसाठी हे IMP आहे. टेस्ट सॉल्व्ह करून तुमची आगामी परीक्षेची तयारी सुद्धा चेक करा की आपल्याला किती मार्क्स पडतात किती मार्क नाही. ह्या टेस्टसाठी जर तुम्हाला टेस्ट परचेस करायची असेल तर तुम्ही 8686349494 या नंबरला कॉल करू शकता. 8686349494 या नंबरला तुम्ही काय करू शकता तर तुम्ही कॉल करू शकता. त्याचबरोबर तुम्ही किंवा तुम्ही the infinity civil अकॅडमीचं जे ऍप आहे ते ऍप जरी डाउनलोड केलं तरी तुम्हाला त्या ऍपवर ही टेस्ट तुम्हाला मिळून जाईल. PMCच्या अनुषंगाने ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, फक्त 99 रुपयामध्ये ही टेस्ट सिरीज आहे. या टेस्ट सिरीजला जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही 8686349494 या नंबरला कॉल करू शकता किंवा 9156232315 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आलं लक्षात? आता जास्तीत जास्त टेस्ट सोडवणं गरजेचं आहे. आता जास्तीत जास्त टेस्ट सोडवणं गरजेचं आहे. चला, हा कमेंट बघतोय, कमेंट बघतोय. चला, हा ठीक आहे, थांबूयात आपण. आता हॉल तिकीट आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही आता एक्झामच्या तयारीला लागा. आता परीक्षा पुढे जाण्याची अजिबात शक्यता नाहीये. आता त्याच्या विचारातच पडू नका. शेवटचे दिवस आहेत, शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त MCQ ची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, थांबूयात. धन्यवाद.